भारतीय राज्यघटनेच्या आधारावर सर्व धर्म समभाव आनंदखेडा सुटरपाडा पुण्यनगरीमध्ये आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे माझ्या महाराष्ट्रातील 1,34,000 तरुणांच्या भविष्यासाठी अन्न पाणी त्याग आमरण उपोषण आजचा दिवस तिसरा. धुळे जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, आयुक्त साहेबांनी आपली दखल घेतली. नाशिक विभागीय आयुक्त साहेबांपर्यंत तो पोहोचलं आणि त्यांनी तात्काळ 25 ऑगस्ट रोजी शासनाला माझं पत्र पाठवलं. परंतु गेंदाच्या कातडीचं सरकार यांनी 3 दिवसापासून आपली योग्य ती कारवाई केली नसावी, म्हणून मला आज वेटिंगवरती थांबावं लागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा यांनी शब्द दिला होता की तुम्हाला परमानंट नोकरी देऊ. वस्ती शाळेतल्या तरुणांना ज्या पद्धतीने दिलं त्याच पद्धतीने 12वी आणि पदवीधर तरुणांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना शिक्षण विभागात शिक्षक म्हणून नोकरी दिली. त्या कायद्याने मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दानुसार आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 3.5 करोड तरुणांना नोकरी देण्याचं आश्वासन देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी दिलं. सर्व तरुणांच्या भविष्यासाठी अभिलाल देवरे हाही उपोषण आमरण करत आहे. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41 या आधारावर आमचा सर्वांचा बाप शेतकरी राजा आणि सर्वांचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांचं संविधान जर तुम्हाला मान्य असेल तर शासनाने आम्हाला दिलेला शब्द पूर्ण करावा. जर त्या पद्धतीने शब्द पूर्ण केला नाही तर यांना संविधान मान्य नाही असं आम्हाला वाटेल. राजकीय नेत्यांनी सुद्धा संविधान दाखवून लोकसभा, विधानसभा निवडणूक लढवली. जर त्यांना सुद्धा सत्ताधारी असो की विरोधी पक्षाचे असो, त्यांनी सुद्धा ज्यांना संविधान मान्य असेल त्यांनी अभिलाल दादा देवरे यांना जाहीर पाठिंबा द्यावा. आणि तरुणांच्या भविष्यासाठी मी एका जातीसाठी नसून, एका धर्मासाठी नसून सर्व धर्म समभाव या माध्यमातून इथं लढा देत आहो. जर शासनाने दखल घेतली नाही तर मी पुढच्या भविष्यासाठी माझ्या काल तब्येत खालावली तर मी औषध घेणं सुद्धा बंद करेल. मी याला सर्वस्व जबाबदार शासन राहील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना याचा परिणाम दिसून येतील, म्हणून त्यांनी दखल घ्यावं असं मला वाटतं. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये 34 वर्षाचा तरुण आमरण उपोषण भारतीय राज्यघटनेच्या आधारावर करत आहे आणि याचा परिणाम यांना भोगावा लागेल असं एवढंच बोलतो. भारत माता की जय! जय संविधान! संविधान संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जिंदाबाद! जिंदाबाद! विजय असो! विजय असो!